नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बोईसर तारापूर एम I D C मधील प्लॉट क्रमांक डी पंधरा कलोथवेरी प्रिंटिंग कारखाना येथून घातक रासायनिक सांडपाण्याची बेकायदेशीर विल्हेवाट लावल्याचा गंभीर आरोप सालवड ग्रामपंचायतीने केला आहे. बारा सप्टेंबरच्या मध्यरात्री ग्रामपंचायत सदस्यांनी संशयित टँकर पकडून बोईसर पोलिसांच्या ताब्यात दिला. विशेष म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार रात्री सहा ते सकाळी सहा दरम्यान औद्योगिक क्षेत्रात टँकर फिरण्यास बंदी असूनही हा टँकर त्या वेळेतच कारखान्यात फिरल्याचे उघड झाले आहे. पिण्याच्या पाण्यात रसायन या बेकायदेशीर सांडपाण्यामुळे सालवड पास्थळ गावातील कूपनलिकांमध्ये रासायनिक अंश आढळले असल्याने जल प्रदूषणाचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पाणी पुरवठा आणि आरोग्यावर गहिरे परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कायदेशीर कारवाई होणार का? बोईसर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक सतीश अस्वर यांनी या प्रकरणी तपास सुरू असल्याचे सांगितले आहे. मात्र स्थानिक नागरिकांनी विचारले आहे की या कारखानदारांना कोणाचा आशीर्वाद आहे? त्यांनी नियमांचे उल्लंघन करून देखील इतकी हिंमत कुठून आणली? काय प्रशासन त्यांच्यावर खरोखर कारवाई करणार आहे का, की यापूर्वीप्रमाणेच प्रकरण दाबून टाकले जाणार? ग्रामस्थांची मागणी, कठोर कारवाई करा. गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी या प्रकरणाबद्दल संताप व्यक्त करत तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. आता बस झालं, पुन्हा असं घडू नये म्हणून या कंपन्यांवर कठोर गुन्हे दाखल व्हायला हवेत, अन्यथा यांचा धाडस अधिक वाढेल आणि सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल, असे ग्रामस्थांनी सांगितले.
नमस्कार मंडळी, आम्ही आज अ, आता आलो पोलीस स्टेशनला. रात्रीचे किती वाजले? एक वाजला जवळजवळ, अ, दीड दीडच्या आसपास.
क्लोथिरामध्ये.
आता क्लोथोरी कंपनीमधनं आम्ही हा टँकर पकडला सर्व ग्रामस्थांनी मिळून.
Plot number one.
हा टँकर आता पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे. आता पोलीस प्रशासन काय गुन्हा दाखल करते टँकरवर आणि कंपनीवरती, याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. ओके,
पाणी टाकणं टँकरने बेकायदेशीर असतानाही सरसकटपणे सालवड अंतर्गत अनेक असे गुन्हे चालू आहेत आणि त्या गुन्ह्यांना आता वाचा फोडण्यासाठी सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे.
ठीक आहे.
त्याच्याशिवाय सालवड गाव भविष्यामध्ये नाहीतर मग ते आपल्याला भोपाळ व्हायला वेळ लागणार नाही. नुसतं एखादी घटना झाल्यावर नाही, घटना व्हायच्या आधीच सगळ्यांनी एकत्र येऊया आणि गावाचं भलं बघूया.
नंबर पण आहे गाडी जसं नाही, मग असं मागून पण नाही करणार. आणि फोटो पण काढ. तो काढला का? त्याने म्हणलं टँकर.
वेरी कंपनी आहे साईडची, तिथे काल रात्री आम्ही पाण्याचा टँक रासायनिक पाण्याचा टँकर पकडलेला आहे आणि तो टँकर आम्ही पकडल्यानंतर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं आणि तो टँकर आम्ही पोलीस स्टेशनला नेऊन जमा केलेला आहे. आणि आम्ही आज सकाळी इकडे ग्रामस्थ जमले. हा आमच्या गावाचा रस्ता आहे, सालवड गावाचा मुख्य रस्ता, आणि इथून हा पाणी केमिकलचा रोडवर येतो आणि याला ह्या- ह्याच्यासाठी आम्ही एम पी सी बी आणि एम पी सी बीमध्ये तक्रार केलेली आहे, तरी त्याच्यावर आम्हाला काहीच म्हणजे रिझल्ट भेटलेला नाही मिळत. आणि काल रात्री टँकर पकडलाय, त्याच्यावर आमची अशी मागणी आहे का त्या टँकरवर कारवाई झाली पाहिजे आणि कंपनीवर आणि टँकरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, टँकर मालकावर, अशी आमची विनंती आहे.
तुम्हाला कसं कळलं रात्री की टँकर इकडे आला?
हा.
तुम्हाला कसं कळलं?
रात्री आम्ही, मी कविता उमेश राऊत, मी विद्यमान सदस्य आहे आणि माजी उपसरपंच आहे, पण त्याआधी मी एक सालवडची ग्रामस्थ आहे आणि त्या भारताची नागरिक आहे की जो भारत सुजलाम सुफलाम असा टिकला पाहिजे. ठीक आहे, एम I D सीची गरज आहे, पण एम I D सीची गरज आहे म्हणून रात्रीच्या अंधारात तुम्ही काळे धंदे कराल हे चालणार नाही. कारण पुढची जी आपली पिढी आहे ती जर जगायला पाहिजे असेल तर योग्य मार्गाने तुम्ही चाला. जो अवैध मार्ग आहे तो पत्करू नका. योग्य मार्गाने तुम्ही चालाल तर धंदे सगळ्यांनाच हवे आहेत. एम I D C आम्हाला आम्ही आम्ही माझ्या भाचीचा बर्थडे होता, तिथून येताना आम्हाला असं दिस-, निदर्शनास आलं की गाडी मध्ये एक टँकर आहे.
तुम्हाला कसं कळलं रात्री टँकर?
तो टँकर दिसला म्हणून आम्ही मध्ये जाऊन बघितलं तर त्यांनी म्हणाले की आ-, आम्ही आजच मागवलेलं आहे, पण त्याच्या आधी मुलांनी आम्हाला इन्फॉर्म केलं होतं, पण ज्या दिवशी पकडला त्या दिवशी चोर. हे जरी असलं तरी आम्ही रात्रीच्याच वेळेला पोलिसांना इन्फॉर्म केलं, पोलीस स्टेशननी चांगलं सहकार्य केलं, पण एमपीसीबी वाल्यांचं रात्री सहकार्य मिळालं नाही. आणि आजही एमपीसीबीचं ऑफिस बंद आहे, त्यामुळे आम्ही त्यांना मेल टाकणार आहोत आणि त्या मेलद्वारे त्यांना संपर्क करू. पण आमची मागणी इथे एकच आहे की गावाच्या हिताचा विचार करता टँकरवर आणि त्याही पेक्षा जास्त लोकवीरा कंपनीवर ऍक्शन झालीच पाहिजे आणि असे अवैध धंदे ज्या ज्या ठिकाणी चालतात त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी ऍक्शन
टँकर तुमच्या समोरून कंपनीच्या आवारात गेला की होता पहिला?
नाही होता. कंपनीच्या आवारात टँकर उभा होता, तो आम्ही बघितला.
हा टँकर नेमकी कोणाचा आणि या कंपनीमध्ये कसलं उत्पादन होतंय?
या कंपनीमध्ये कपड्याचा त्यांचा व्यवसाय आहे, डाईंग प्लांट आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.